हे बघ, हे वाले घ्यायचे आपण तुला, पण तू पोलगी नाही, पोलगी नाही किती मस्त आहे हे वाले. छोटेसे.
समोसा पाव नाही, पहिले आम्ही पाव पण खायचो. समोसा पाव खाल्ला ना,
बरोबर बसली.
ओके एकदम.
तर बाकी सगळी पूजा करते.
आई तुझ्या ग.
आणि आज आहे नवरात्रीतला पहिला दिवस आणि आजचा कलर कोणता? Hello everyone, welcome to our new vlog. तर आज घटस्थापना आहेत आणि आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि खूप मजा वाटते, पण गावची आठवण येते, कारण की जी गावाला एन्जॉय असते नवरात्रीमध्ये नऊ दिवस मस्त दांडिया गरबा खेळायची, काही काही वेगवेगळे प्रोग्राम्स असतात, त्यात खूप मजा येते. इथे आता आमच्या सोसायटीमध्ये तरी काहीच नाही आहे, बाकी सोसायटीमध्ये असतात प्रोग्राम, सो इथे तर काही नाही आहे. तर आम्ही गावी तर जाणारच आहोत, पण ठीक आहे, आज नवरात्री, तर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझी देवपूजा राहिलेली आहे, कारण निकेशने मला काल फुलं आणून दिलीच नाही आणि काल आम्ही बाहेर पण नाही घरात पडलो, कारण काल अमावस्या होती म्हणून. तर तर निकेश म्हणतोय आज सकाळी आलं, तर निकेश जाणार आहे फुलं आणायला. जाणार आहेस ना?
हो, जायला पाहिजे.
आणि गावाला मस्त मजा असते. नवरात्रीची देवी तर गावची बसते, गावात गावकीची देवी असते किंवा मंदिरांमध्ये प्रोग्राम वगैरे असतात किंवा ती मजा मस्ती असते. तसंच आपले जे कुलदैवत असतात, म्हणजे प्रत्येक कुटुंबांचे, आता समजा आमचं पाटील कुटुंब आहे, काहींचं म्हात्रे, काहींची एवढी, म्हणजे असं प्रत्येक कुटुंब वेगवेगळे असं नावां आणून तसं ती तिथे पण खूप मजा करतात. आता पहिलं एवढं नाही करायची, पण आता खूप जास्त मजा असते आणि ते खूप आम्हाला कालपासून असं आठवते, खूप मजा येते म्हणून. तर सो दरवर्षी मी पण नवरात्रीमध्ये देवींच्या अकरा देवींच्या ओट्या भरते. सो ह्या वर्षी पण मी जाणार आहे, पण थोडा प्रॉब्लेम आहे, जायला होईल की नाही मला काही माहिती नाही आहे. सो जायचं तर आम्हाला सुद्धा आहे. सो आजचाच पहिला दिवस आहे आणि काही नाही, एवढंच आहे. आज आजच्या व्लॉगमध्ये काय काय आम्ही करणार आहोत ते तुम्ही बघत राहा. देवांची मी पहिली पूजा करणार आहे, कारण की आमच्या देवा माझ्या देवाऱ्यामध्ये इथे घरामध्ये मी कुलदेवतांचा तो घडा भरलेला आहे, तर देवांची पण पहिली पूजा करणं गरजेचं आहे. पहिलं आपले कुलदैवत, नंतर बाकी सगळे देव येतात. सो आजच्या ब्लॉगमध्ये बघत राहा आम्ही काय काय करतो. आणि ह्या पोराने बघा सकाळ सकाळी सगळा पसारा काढलेला आहे आणि जेवणात तो <laughs> त्याला दाखवू नको. आणि माझं अर्ध मोठं जेवण पण झालेलं आहे, फक्त श्रियांची आंघोळ बाकी आहे.
त्याला नको.
आम्ही दोघं रेडी आहोत मस्त. मग देवपूजा केली की मस्त नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही जेवणार आहोत. सो ब्लॉगमध्ये बघा आणि कंटिन्यू राहा.
श्रेयान बाबू काय आणायला आलाय? फुलू फुलू आणायला आलाय. श्रेयान फुलू आणायला आलाय. अरे बाप रे. हा हा हा. आई तुझ्या ग चरणी आबाळ चरणी ला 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 ला.
आया आया, आता आलास ना तू फिरून आणलं काय?
श्रेयान थांब रे. हो आलो आलो आलो, थांब तुला बघ मग.
तुम्हाला ऐकू आलं श्रियांश काय बोललाय ते?
ठीक आहे, फुलं आणलेली आहेत आणि वेणी पण आणली.
तू इकडे येऊ नकोस. हा, सो फायनली चला, वेणी मिळाली, वेणी पण मिळाली, हार नाही आणलाय. सो माझं जेवण पण डन झालेलं आहे, फक्त कोशिंबीर बाकी आहे आणि पापड तळायचे आहे. गोड शिव गप ना बाळा, बोलू देत ना मला, थोडं दोन मिनिटं फक्त.
श्रेयान आलो, थांब आलो थांब.
सो जेवण डन आहे, भात झालेला आहे इकडे.
भात, इथे चण्यांची भाजी बनवलेली आहे आणि वरण आणि गोडमध्ये शिरा, पापड आणि कोशिंबीर. सिंपल आहे, काही जास्त बनवलेलं नाहीये मी. आणि हा पोरगा भरपूर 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 किरकिर करतोय आणि त्याचा असं आहे की श्याम माझी व्हिडिओ काढते ना, तर मला पण तो हा बॉटल तो कट करायला लागतोय, कट कट करायला बोलतोय.
काय बटन बटन हा बटन बटन
चल चल, मी देवपूजा करून घेते आणि बाबूची आंघोळ करून घे मग तू.
हा
चल, बरोबर बसली.
ओके एकदम.
तर बाकी सगळी पूजा करते.
आई तुझ्या ग
आणि आज आहे नवरात्रीतला पहिला दिवस आणि आजचा कलर कोणता? पांढरा, व्हाईट.
व्हाईट.
तर माझ्याकडे व्हाईट कलर नाही, त्याच्यामुळे मी ही साडी काढली शोधून माझी. आणि असे नऊ कलर माझ्याकडे तसे बघायला गेले तर नाहीच आहेत. आणि फक्त नवरात्रीसाठी नवीन साड्या कलरच्या घ्यायच्या तेवढं कळ नाही घेत मी. आणि साडी घ्यायला गेलो ना की पण असं असतं कलर कोणता घ्यायचा काय कळत नाही. आणि नवरात्री आले की समजतं बाबा हा कलर घ्यायला पाहिजे ना, हा नवरात्रीमध्ये झाला असता. ठीक आहे, जाऊ दे.
अरे बापरे, श्रेयान बाबूची पण आंघोळ झाली. आणि कलर कोणता आहे? व्हाईट. आणि श्रेयान बाबू बघा आमचा व्हाईट. ती बाईक आहे तुझ्याकडे पण, तुझ्याकडे ऑटो आहे श्रेयान. आणि आम्ही व्हाईट व्हाईट कलर मध्ये एकदम नटून थटून आहोत. काय श्रेयान, आता बाप्पा करणार की नाही? हा चल बाप्पा करायला चल आता. बाप्पा आमच्या काय करणार? बाप्पा करणार. बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर.
बाबडी काय करणार?
हा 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 लांबून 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 कर बाप्पा कर पटकन.
हात जोडा, लवकर हात जोडा. थांबा थांबा, तुमची दोघांची मस्ती राहू दे. आमच्या देवाला बघा, मस्त आमच्या बाप्पा दिसतोय आज.
आधी हा बाप्पाकडे काम नाही.
खाऊ नाही, ह्याला सगळीकडे खाऊच दिसतो.
चल पाया पड पटकन. बाप्पाला मोर्या कर, बाप्पाला मोर्या कर.
ए हा होणार हा होणार. पटकन पटकन मोर्या कर.
का हा नंतर देणार आगे का. हा कर आता बाप्पा कर पटकन पटकन बाप्पा कर. धन्य.
<laughs> चांगली बुद्धी वाग, चांगली बुद्धी.
चल इथून कर बाप्पा, खालून कर, खालून कर. हा खालून.
नाही तेव्हा रोज बरोबर.
अरे श्रेयान टाटा करायला लागला.
सुंदर सुंदर तुझं नाव
श्रेयान जेवला, आम्ही जेवलो, सगळे जेवलो, आमची फॅमिली जेवली. आणि आता श्रेयानला घटस्थापनेच्या मुहूर्तावर आम्ही चाललो आहोत वाळे करायला, कारण श्रेयानने दोन्ही पण तोडून टाकलेले आहेत.
खुश बघ, खुश बघ.
फ्लँकिश एवढ्या लवकर, एवढ्या लवकर ना.
डायरेक्ट असेच दोन तुकडे केलेले आहेत. आता तुम्ही म्हणा दसऱ्याच्या मुहूर्तावर करायचे सोडून हे लोक आता करायचे आहेत. आम्ही गणपतीपासून करू करू चाललेला नाही आम्हाला जमायला. बाय म्हणून म्हटलं जाऊ दे, त्याचे पाय पूर्ण असे हे मोकळे मोकळे वाटतात ना, म्हणून म्हटलं आताच
हा बाप्पा टाटा. हा
म्हणून आताच जाऊन घेऊन येतो आम्ही. चलो, तीन चार.
चार.
कुठले घ्यायचे बाबूला वाळे? कोणते घ्यायचे? हे बघ, हे वाले घ्यायचे आपण तुला, पण तू पोलगी नाही, पोलगी नाही, किती मस्त आहेत ना हे वाले, छोटेसे छोटे मोठे मस्त.
संध्याकाळ झाली, झोपलो पण नाही, डोकं थोडंसं दुखायला लागला. बाहेर गेलेलो, मग थोडासा टाइमपास केला. बरेच दिवस झाले असं गोल गोल राऊंड मारून आलो, तिकडे आम्ही गेलो नव्हतो. बोलू थोडासा एरिया बघूया ना. नाही प- ह्याच्या अगोदर नेहमी बघायचो, आज बघूया थोडासा.
झोप आलेली आहे मला. या पोराने मला झोपून दिलं नाही, बिचारा पोरगा माझा झोपला.
आणि अशी भूक लागली ना, वडापाव पाहिजे होता नेहमीचा, पण ते गेलेले देव बसवायला.
आणि आता एवढी भूक लागली ना, आणि पाऊस पडते बारीक बारीक.
इथूनच दिसतो आमच्या इथून वडापावची गाडी.
हा, आम्हाला वडापाव शॉप चालू आहे की नाही आम्हाला दिसत.
तो वडापाव नाही, ते गेले. आता कुठून आणायचा प्रश्न पडलाय.
भरपूर दुकान आहेत पण आम्हाला तिथली टेस्ट नाही आवडत, आम्हाला इथलेच आवडतात, पण ते आज नाही आहे तिथे.
हा,
म्हणून मग आता ह्याच्या मी नुसती मागे लागले, जा काहीतरी खायला घेऊन ये, काहीतरी खायला घेऊन ये. तो पण हो नाही हो नाही करतोय.
मग आता बघतो, आता काहीतरी घेऊन येतो. सो फायनली बऱ्याच दिवसांनी आम्ही आणलेले आहेत
समोसा
समोसा. पाव नाही, पहिले आम्ही पाव पण खायचो. समोसा पाव खाल्ला ना, एवढी मजा यायची ना शाळेमध्ये. हा, समोसा आणि पाव.
शाळेमध्ये मला वाटलं आपण मुलं कधी खाल्ले म्हणून मी बघत राहिली.
आता नाही.
नाही नाही करून माझा नवरा गेला आणि
पावसात भिजत खाली गेलो आणि आठवण आली की पाऊस आहे, आता छत्री घ्यायला वर का येऊ, लिफ्ट बंद आहे.
अर्ध्या तासाने आणलंय त्याने.
मग तसा झालो घेऊन समोसा आणि अरे बाप रे श्रियान
आणि आमचे श्रियान शेठ उठलेले आहेत. श्रियान त्याचा पण नाश्ता झाला. आपू ज्यूस. बाबू काय खाल्लं बाबूनी?
बाबूनी काय पिल्ला?
आपू ज्यूस.
बाबूची कार बघायची आहे, स्पोर्ट बाईक, ए स्पोर्ट कार. अरे बाप रे, कोणते श्रियान? ए सावकाश उडून जाईल.
आणि मस्तपैकी आम्हाला देवीचं त्या सकाळपासून आज हे गाणी आवडते, आई तुझ्या ग चरणी. बाप्पा केलाय तू? बाप्पा केलास का?
ए बाप्पा कर, चल बाप श्रियान, बाप्पा कर पटकन, चल पटकन.
नाही. हा मग मला फ्रेश होते. अरे बापरे, काऊ अबू काऊ
नको त्याला.
बाबू नाच नाच, चला आम्हाला मूड मध्ये आला, आम्ही नाचणार.
आफोन आफोन सर्च करतो बाबू, बघू दे आफोन.
ह्याच काय चाललंय बोल. हा आयफोन
अरे बाप रे, आयफोन सर्च केले बाबूनी.
बाबूचा आवाज घेतला टीव्हीने ऐकला.
हे बघा, टीव्हीने ऐकला आणि बाबूचे आयफोन आलेले आहे.
आणि स्टाईल बघा आमची बसण्याची. आणि काय बाबा ह्याचा राजेशाही थाट चाललाय.
खतरनाक रे श्रियान.
आयफोन,
हा आफोन आफोन
हा आयफोन आला तो बघ,
बाबूला आपण घेऊ हा आयफोन. अजून एक पंधरा वीस पंधरा वर्षांनी घेऊया.
आला
बाबू दहावीला पास झाला की घेऊ आपण. हो हो हो, आला आला आयफोन आला,
कळला, आला आला आला. काय बाबा दिवसेंदिवस स्टाईल स्टाईलच मारतोय.
आयफोन प्रो. हा
हा मॅच म्हणजे अजून तुला काय पाहिजे बोल?
काय
आयफोन सिक्स्टीन प्रो,
नाही नाही श्रियान, आता सेव्हन्टीन.
seventeen pro. ही काय बघ
अरे वा, अरे स्टाइल में रहने का, एक्सक्यूज मी, क्या रे, स्टाइल में रहने का, किसी से नहीं डरने का, रहने का स्टाइल में.
क्या रे आणि आज अजिबात असं मस्त राहिलाय, मग खेळा मला पण तुझा मूड नाहीये. सारखा रिमोट घेऊन आयफोन नाही तर फोन तर मस्ती चालली. आणि आज आमच्या घरात कोण नाहीये समोर, काका पण नाहीये, काकी पण नाहीये, म्हणून हा मस्त बसला इथे.
कावरिया, ढंग टिकर टिंक टिकर टिंक टिकर.
अरे बापडे, अरे बापडे, कुठे आले तुम्ही निन्नी करायला?
बोल गाई करायला, गाई करायला. ए बाबू पड, बाबू पडला कुठे?
बाबू पडला कुठे आमचा? अरे बापले,
कशा रडत होता? कशा रडत होता? अशा रडत होता.
अशा नौटंकी बेबी.
अरे बापरे, कुठे लागला, कुठे लागला बाबूच्या?
आमच्या इथे डोअरच्या बाहेर ना पाऊस आज भरपूर पडलाय, तर पाणी आलं हवेने, तर तिथे जाऊन श्रियान पडला. तर तो दाखवतोय मी अशा पडलो आणि अशा रडलो.
इथे
कशा ललतो बाबू, कशा ललतो?
कशा अशा रडत होता. राहू दे, राहू दे, चल.
अगो बाई, अगो बाई,
हा हा हा. मग बाय कर सगळ्यांना, चल बोल गुड नाईट.
इकडे बघ, इकडे मामाकडे बघा.
चल बाय कर, बाय कर आणि बोल गुड नाईट, बोल बाय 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 बाय.
अय्या, मॅचिंग मॅचिंग झालं तुमचं दोघांच्या.
अरे मॅचिंग.
आशा लल्ला, अरे बापले,
अशा रडत होता आमच्या बाबू. हा चल बाय कर मग आता सगळ्यांना, बोल.
बाश बाश बाश.
आता श्रेयान बस, आता एवढाच रडला असं.
कारण आता काका काकी रात्री आलेत ना, मग हा लगेच तिकडे जायची त्याची घाई, तो पडला ना बाबडा.
हा मग चल बाय कर सगळ्यांना, बोल गुड नाईट, गुड नाईट.
बाय बाय कर लवकर.
हा हा चल बाय बाय कर, टाटा कर, बाय बाय कर, टाटा कर सगळ्यांना.
काका पण झोपला, काकी पण झोपली.
हा काकी पण बाय बाय कर सगळ्यांना.
सो चला मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये. So bye everyone. Bye कर.
Bye बोल, बाय.
फ्लँक, हा फ्लँकीस दे.
Thank you द्या. अरे वा शाबास.
अरे बापरे.